उदंड लोक निघालेत आता.
उदंड म्हणजे एकमेकाची मया नाही का?
हां हां मयाच राहील नाही. पहिले चली मया होती, आता कुठं मया आहे?
हा.
वागणूक तर लई वेगळी झाली आता.
कशी?
<laughs> वागणुकीला काय विचारायचंच नाही आता.
तुम्ही सगळ्यापेक्षा जरा तुमचं वय जास्त दिसाले.
हां, मग कसं करायचं वयाला?
हा हा मग काय वाटतंय आता काळामध्ये खूप बदल झालाय.
हा, आताचा काळ होय.
हा
तुम्हाला सांगितले असते पण आता बोलत नाही मी.
बोला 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 बोला.
आताची दुनिया बदललेली आहे ना, आता कसं वाटतंय हो?
हा काय काय बदल झालाय?
हा, काय झाला म्हणजे दुनियाच बदलली, माणसं बदलले.
हा हा कसे आहेत आताचे माणसं?
हा,
देव सुद्धा बदलला.
देव बी बदलला आणि सगळेच बदलले. आता कशाच आलंय?
हा
एक डोळ्यावर कचाड ओढून बोलायचं आहे.
हा हा
माईला लेकरू वळखी वारं फिरेल तसंच बदलू लागलेत की.
हा
करण्यापूर्व आमच्यापाशी बसत नाही त्या.
हा त्यांना
हा, कुठं बसत्या त्या? म्हाताऱ्या बायाला लाज वाटते त्या, बोलू वाटत नाही.
हा म्हणजे मोबाईल निघालेला चांगला आहे का वाईट आहे?
वाईट आहे. मला काय गरज पडली बाबा बघायची? अहो टीव्या नव्हत्या, काय नव्हत्या.
टीव्ही निघाले.
माझ्या मालकानं इंदिरा गांधी मिल तेव्हा टीव्ही घेतली होती पांढरी, त्याच्यावर बघत होतो.
हा
चांगलं वाटत होतं, सगळे लोक येत होते बघायला.
आणि आता कसं आहे?
आता कशाची आल्या, दुनिया पलटली.
हा
हा,
अनेक काही मुलं बरं का, काही मुलं जरा वयोवृद्ध आई वडिलाला पण सांभाळना झाले तर बाजूला टाकले, ती प्रकरण हळूहळू वाढत चालले.
अहो वाढत कशाच लाता घालला कशाच आलंय
बसा की, तुम्ही तर छान बोलायला. सून आली का?
नाही.
हा
बघा, पहिला काळ चांगला होता, काळ बदलायला लागला.
हा
पहिलं जेवण चांगलं होतं, पहिलं माणूस हाल अपघात कसं पण काढत होतं.
हा हा खेड्यातलं वातावरण शहरातलं वातावरण कसं वाटतंय?
खेड्यातलं चांगलं.
हा
तीनदा जेवलं तर भूक लागत होती शेतामळ्यातनं फिरून आल्यावर.
हा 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 हा
हे तर एकदा जेवलं तर एक भाकरी पोटात तशीच राहते. आता फिरायला चाललोय बघा ते भाकरी जिरवायसाठी.
हा वयोवृद्ध लोक होऊन मरणार झालीत.
ती कशाला मरते काय? हे आता एकवीस दिवसात कोंबडी आणून कापून खाते ती.
हा
एकवीस दिवसात कोंबडी कापून खायला लागली ती. कोंबडीला चाला येत नाही. एकवीस दिवसात ते कसे तयार होत असेल ते.
आई तुम्हाला मुलं फिलं चांगलं सांभाळतात, कारण काही मुलं जरा आई वडिलाकडे दुर्लक्ष करायला येतात.
अहो लय आनंदी आहे बघा. काय सुद्धा नाही. सून लोक लेकी मला पाच जणी आहे, त्या एक लोक हाय, लेकाला दोन मुलं आहे, ती सगळं आहे, चांगलं आहे माझं.
हा मग तुम्ही घरात कसं ऍडजस्ट करून राहता बरं? अनेक जण म्हणतात ही वयोवृद्ध लोक घरात नीट राहत नाही म्हणतात, तुम्ही कसं ऍडजस्ट करून राहता?
तर माझं मला ठाव बघा.
हम्म
आता काय बोला, आता सगळं बोलणं होऊन गेलं.
हा
काय? हं.
सगळे जरी एक बोलत असले तर सगळ्याच्या घरची परिस्थिती वेगळी वेगळी असते, सगळ्याच्या मनात विचार वेगळे वेगळे असतात.
हं. हा, पहिल्या ना बया दळ जाय, पाणी आणजाय लांबून, त्याच हे वाजाय, शरीराचा व्यायाम वाजाय, दोन दोन तीन तीन भाकरी खाजाय.
हा हा हो हो
आता एक भाकर खाल्ली की ती जिरत नाही.
हा
पहिल्या लोखंडाचे तवे होते, लोखंडाचे चमचे होते.
हा हा
आता लोखंडाचं काही राहिलंच नाही, लोखंडाचं ते पोटात जातच नाही.
हा हा आता
बघा बघा तिथं येणार आहे.
आता पहिल्याना सासूचा सासरवास होता सुनाला, आता सुनाचा सासरवास आहे सासूला.
हा हा हा
सासू सुनाना त्या सासूना सुनाच्या धाकात राहणं लागत असते आता. आता असं वारं निघलं.
तुमची जरा भाषा वेगळी दिसायली.
हम्म नाही, लातूरचे नाही.
हा, लातूरची नव्हे ही.
मग आम्ही आम्ही तिकडे जाण्याकडे भक्कम बदल झालाय.
हा हा
आता कोणी कोणाला मानत नाही. पहिल्या ना माया होती, भाऊ बहीण बहिणीला नेत होता. आता भाऊ बहिणीला पुसत नाही, बहीण भावाच्या घरी जात नाही.
हा हा म्हणजे हे हे अभ्यासू का चांगलं बोलायला.
<laughs> पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष एक खट्टी राज आहे भाऊ भाऊ.
हा हा हा
आता लग्न झाल्यावर पंधरा दिवस बी राहू शकत नाही,
हा मग ही कशामुळे हुलाले?
जमतच नाही ना जावा भावायचं.
हा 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 हा
भांडणं होते, आपलं आपलंच पाहिजे. तरी दळणं लाग जाय तवा गिरण्या नव्हत्या, दळायचं, लांबून पाणी आणायचं, असं शेतात काम करायला जायचं, लेकरं पाटकुळी बांधून तिकडं झाडाला जोळण्या बांधायच्या.
हा हा हा
आता तसं नाही. आता लेकरू जर झालं तर ती बाई चार वर्ष वावरातच झाडायची नाही. सांभाळलं तरी धाकानं सांभाळते म्हणणंच आहे ना.
हा हा <laughs> नसलं तर
धाक मग भाकर काय उद्या मिळाली पाहिजे ना.
बर
आताचा जमाना असा निघालाय की मोबाईलशिवाय त्यांना करमतच नाही आणि एकही सेकंद जात नाही. त्याच्यात आई वडील किंवा बहीण किंवा आत्या, आजी, कोणतीही आजी असो, आईची असो किंवा वडिलाची असो, नातू असो की नात असो, त्यांना मोबाईलच्या पुढं आणि त्यांच्या त्यांच्या पुढं काही कुणाची किंमतही नाही आणि मया पण नाही, दया पण नाही.
थोडं. हा
आई आणि वडील आहे, दोन भाऊ आहे इथं, पण माझे सध्या आई वडील बाजूला राहते. तर दोन्ही भाऊ असून दोघाकडे, एकाकडे आई आणि एकाकडे वडील राहते. तर पण मी मुलगी असून मी बोलू शकत नाही माझ्या आई वडिलाला, का तर माझा काही हक्क नाही त्यांच्यावर.
हा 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 हा
त्यांनी जसं ठेवतील तसं त्यांचं राहणं कर्तव्य आहे. पण सगळ्याचीच इच्छा असती, सगळ्याच्या आई वडिलाची असती किंवा ते पण आई वडील आहेत, त्यांना पण मुलं बाळ आहेत, असं करू नये माझं म्हणणं आहे.
हा जन्म दिलो दोन
हो, पाप केलं ना जन्म देऊन आई वडिलांनी मुलावाला मुलीवाला पाप केले. ज्याला आई आणि वडीलच याची मया नाही, याची माणुसकीच नाही, तर ह्याच्यात काय राहिले सांगा तुम्ही.
सगळ्यालाच बोलतो मी. दोन आई वडील चार पाच लेकरं सांभाळतात, पण चार पाच लेकराला दोन आई वडील सांभाळायला का जड वाटते?
आज नऊ महिने नऊ दिवस त्या आईनं वाढवलेल्या आईनं तळहातातल्या फोडासारखं त्या आईला कुणी जेव म्हणत नाही, चहा पे म्हणत नाही, काहीच विचारू शकत नाही, आई म्हणू शकत नाही, बापाला पप्पा म्हणू शकत नाही, पप्पा म्हणू शकत नाही. यांचे यांचे किती जरी सर्वेस असले नाही, बंगले जरी असले तर काही उपयोगाचे नाहीत. ते पण आजकाल ते पण आई वडील आहेत, त्यांना पण परत परत दिवस येणार आहेत. पण आई वडील जर एकदा मातीच्या आजारी आड गेले परत आई वडील दिसणार नाही. आजचा सूर्य उद्या उगवू शकतो, आजचा दिवस उद्या येऊ शकतो, उजेड पडू शकतो, अंधार पडू शकतो, सूर्य दिसू शकतो, पण आपली आई आणि वडील गेल्याच्या नंतर दिसू शकत नाहीत. हा, कधीच दिसू शकणार नाहीत. हा,
खरंच ताई तुम्ही लय भावनिक शब्द वापरायला आणि तुम्हाला.
आणि मी मुलगी आहे, मी माझ्या सासूला तर हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे माझ्या नवऱ्याने आणि मी.
हा
आम्ही एकटेच आहो, मला दोन नंदा येतात.
आम्ही आमच्या सासू सासऱ्याच्या जवळ नव्हतो, पण शेवटला आमच्या सासूबाईला आम्ही सांभाळलो. आम्ही एकटे असल्यामुळे ती गावी राहत होत्या आणि आमचे सासरे बरेच वर्ष वारलेले आहेत, पंचवीस वर्ष झालं.
मग ताई, असं तुम्ही जरा भावाला फोन करून बोलत असाल की असं करू नका रे बाळा म्हणून.
नाही ना, ते मला बोलत पण नाहीत आणि माझ्याकडे येत पण नाही. त्यांची भावनाच नाही. ते बहीणच म्हणायला तयार नाही तर आई वडील आई वडील म्हणायला तयार नाही तर बहीण म्हणायची त्यांची लायकीच नाही. तर त्यांनी काय म्हणून येऊ शकतात?
हा
माझ्याकडे येऊ शकत नाहीत, त्यांनी बोलत पण नाहीत मला.
हा किती दिवस झालं तुमचं भावा भावाचं आणि बहिणीचं नातं असं दूर होऊ लागले?
आमचं दूर आमचं बावीस तेवीस वर्ष झाले.
बावीस तीस वर्षापासून तुम्ही.
हो, बावीस तेवीस वर्ष झाले. मी कसं जगते मलाच माहिती आहे. माझ्या आई वडिलाला बघू बघू जगते.
बरं, हा व्हिडिओ सगळेजण बघतात माझ्या, बघितला तर बघू जा का तुमच्या भावाने?
हो, बघू द्या, मला त्याचा काही राग नाही. मी कुणाचं खाऊन का पिऊन का कुणाचं बुडवले का काही नाही.
हा
मला चोरी नाही कुणाची, की मी चोरून आणले नाही की चोरून बोलत नाही.
हो ना, बरोबर.
माझे आई वडील जिवंत असताना दोन भावाकडे आहेत, एकाकडे आई आणि एकाकडे बाप आहे माझा. मला किती वाईट वाटत असेल. त्यांची भावना नसते का? त्यांना इच्छा नसती का? त्यांची अपेक्षा नसती का? म्हातारपणाला अर्धी एक भाकर खाऊन अर्धा एक कप चहा प्यायची अपेक्षा त्यांना काय लागणार? ती का सोनं चांदी मागायलीत का तुम्हाला?
हो ना.
का तुम्हाला धन प्रॉपर्टी मागायलीत? बरं, तुम्ही कमवलं, त्यांनी जेवढी कमवली त्यांच्या हायशी त्यांनी कमवली आणि त्यांनी लहानाचं मोठं केलं ना तुम्हाला जन्म देऊन, म्हणून तुम्ही आज मोठे झाला. तुम्ही मायबापाला ओळखू शकत ना, म्हणजे हे झालंय अन्याय. हे सध्या माझ्या आई वडिलांवर चालू आहे. मी ही सांगते, मी साक्षात बघते, पण मी बोलू शकत नाही, म्हणू शकत नाही. मी आज त्यांच्या दाराला सुद्धा जाऊ शकत नाही.
हा
आणि जरी कधी मायबापाकडे बघून गेले तर ती मला बोलू शकत नाहीत. का कधी आलीस म्हणत नाहीस, का जेवलीस म्हणत नाहीस, का कशी सुद्धा म्हणत नाहीस. दोन्ही भाऊ माझे सर्वेसवाले इथं.
तुमचं म्हणणं हा म्हणजे तुमचं म्हणणं की आई वडिलाला एका ठिकाणी ठेवा.
हा, माझ्या मनानं आई वडील एका जागी राहावं, एकत्र खावं. त्यांनी आहेत तर त्यांना विचारावं, का खाल्लीस, का खाल्ली नाही, जेवलीस का, जेव, चहा पे, एवढीच करावं, एवढीच माझी विनंती आहे. मरेपर्यंत, मेल्यानंतर तुम्ही माती करून गाव जीव घालून काही उपयोग नाही त्याचा.
हा, हेच बोलायचे मला.
हा, तुम्ही आई वडिलाला ओळखू जर शकत ना, तुम्हाला जन्म देऊन माझ्या आई वडिलांनी पाप केले, पुण्य नाही केलं. मला जन्म देऊन मी माझे आई वडील पुण्यवान आहे आणि मी भाग्यवान आहे, माझ्या आई वडिलाच्या पोटाला आली मी लेक. हा,
मग आई वडिलाला हे मुलाचा हक्कच नाही ना, तुम्ही आमच्यासाठी काय केला विचारायचा.
काय केलात नाही प्रॉपर्टी पैशासाठी भांडणं, ह्याला तेवढे दिले, मला एवढे दिले, त्यांना तेवढे खर्चले, मला एवढे दिले नाहीत, असं म्हणजे हे आई वडिलाच्या पैशासाठी प्रॉपर्टीसाठी भांडणं. प्रॉपर्टी काही माझ्या आई वडिलाला नाही करून खाते तर.
नाही नाही, जन्म दिला हीच प्रॉपर्टी आहे ना करिअर तुम, कारण आई.
हा हा ती चूक झाली ना. पण तसं आम्ही नाही दोघं पण, आम्ही चांगलेच माझ्या आई वडिला. मी म्हणते ना, त्यांनी नाही सांभाळा तर मी सांभाळते म्हणते, माझ्यापाशी राहा म्हणते.
हा
ती पण काय म्हणतात, माझ्या आई वडील लोक असताना लेकीपाशी कशाला राहायचं, लोक नाव ठेवतात, जगासाठी राहावं लागतंय.
हा हो ना, जगासाठी अतिशय चांगल्या प्रकारे या ताईनं भावनिक विचार मांडलेला आहे आणि ताईच्या स्वतःच्या घरची परिस्थिती आहे. तुम्ही जन्म दिलेल्या आईवडिलाला वाऱ्यावर सोडू नका.
चार मजली बिल्डिंग बांधली आणि आई वडिलाला जरी जागा नाही एकत्र नाही तर तुमच्या बिल्डिंगला का काडी लावून द्यायची का, पेटवायचे का तुमच्या बिल्डिंग का, तुम्हाला जाळायचंय? सांगा ना तुम्ही मला.
बरोबर आहे.
आ माझ्याच आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला नसतं, लहानाचं मोठं शिकवलं नसतं, खाऊ पिऊ पोट उपाशी मारून उपाशी राहून त्यांनी स्वतः माय आणि बाप माझे स्वतः उपाशी राहून आम्हाला खाऊ पिऊ घालून त्यांनी शिकवून लहानाचं मोठं केलं, दोन हाताचे चार हात केले. त्यांनी काही पाप केलं का?
लेकरावासाठी. मग तुम्ही काय म्हणून असं करता?
हो ना, जन
तुम्ही काय, तुमच्या डोक्यातले जरा घाण विचार काढून टाका ना.
हो ना,
आई वडिलांना लागणारच काय? सकाळी एक भाकरी, संध्याकाळी भाकरी एक, सकाळी एक कप चहा, संध्याकाळी एक चहा कप, दुसरं काय लागणार आहे? कपडे, अंगाला वस्त्र.
हो ना.
आता त्यांची सहनशीलता संपली आहे कमवायची, आता बसून खायची टाइम आहे, तर तुम्ही त्यांना विचारत नाही म्हणजे काय? त्यांनी काय करायचं सांगा?
आता ही व्हिडिओ तुमच्या भावाने ती बघितला तर बघू द्या.
बघू द्या, बघू द्या, भावानं बघू द्या, नाही सगळ्या दुनियाने भारतात बघू द्या. माझ्या घरात घडलंय ना, मी तेच सांगायले. आणि सध्या आता रेलमध्ये चालू आहे, हा रेलचं कंडिशन आहे.
हा
आईला आई म्हणू शकत नाही भाऊ माझा, मेले म्हणतात जित्यापणी. मग नंतर मेल्याच्या नंतर त्यांनी माती पण करायचं नाही, समजा माती करायचं नाही, गावाला जीव घालायचं नाही तुम्ही.
हो ना,
हा, तुम्हाला जितेपणीच मायबाप नाही ना, तुम्ही जिते असतानाच मारता ना, मग मेल्याच्या नंतर कशाला करायचं?
हो ना.
आई माझी एकाकडं, वडील एकाकडे आहेत, पण ती मला चांगलं वाटत नाही.
हा, म्हणजे हे बागवान चित्रपटासारखं झाले का काय?
हा, आई एकाकडे आणि वडील एकाकडे आहेत. मी सत्याने बोलते, का तर मी आईला सांभाळत नाही म्हणतो एक भाऊ.
आहे का नाही ते? हा हा
हा, का तर तू त्याला पैसे दिलीस, हा तू त्याला पैसे दिलीस मोठ्याला, तू मोठाच सांभाळेल. हा, अहो पैसे जरी दिले आणि आईनं कमाई बापाने केली तर लेकावानेच खाल्ली ना, लोकांनी तर खाल्ली नाही ना.
हा, हो ना.
ओ भाऊ, त्यांना डोकं असतं तर एवढा वापर घाण केलाच नसता डोक्याचा. हा, बुद्धी चांगली पाहिजे त्याला वापर करायला. हा,
कारण आपण एवढं शिकवून मोठं करायचं.
आज आज ले माझे मायबाप जिवंत असताना एक एकीकडे एक एकीकडे माझा आत्मा काय म्हणत असेल, त्यांना जर त्यांचं लेकरू जर नाही शाळेतून एक नाही नाही जेवलं तर ती लेकरासाठी करतात ना. मग तसंच आपल्या बी आई वडिलांनी केले ना आपल्यासाठी, त्यांना कळायला पाहिजे ना.
हो ना.
माझी तर भावना नाही बघा, त्यांना भाऊ म्हणायची सुद्धा अपेक्षा नाही.
आता हे तुम्ही व्हिडिओ मधून भावाला काय निरोप देऊ शकाल?
हा, मी काही देऊ शकणार नाही, ज्याला जसं कळतंय तसं करू जातं.
हा,
माझी काही अपेक्षा नाही, भावना नाही, माझा काही अधिकार नाही. माझा अधिकार फक्त माझे वडील आई घरी माझ्या आल्यानंतर मला करायचं कर्तव्य आहे तेवढं मी करू शकते.
तुम्ही तुमच्या आईवडिलाला सांभाळायला तयार आहात, पण तुमचे आईवडील म्हणतील की दोन मुलं असताना मुलीकडे कशी जाऊ मी?
हो, राहत नाहीत माझ्याकडं. हा, राहत नाहीत, हो नको म्हणतात.
हा, या गोष्टीसाठी तुम्हाला खंत वाटते, बाकीचं काही नाही.
हा, बाकीचं काही नाही.
मग तुमच्या भावापेक्षा परिस्थिती तुमची जरा नाजूकच असेल.
माझी नाजूक नाही, माझी पण खूप चांगली आहे आणि भावाची तर माझ्यापेक्षा खूपच चांगली आहे.
हा हा,
हा, सगळे चांगले आहेत, पण चांगले असून तसे वागतात ती. हो, एकाला दिले असतील, कमी असतील जास्त असतील पैसे, भावानीच खर्चले असतील, भावाभावाचंच खाल्ले असतील ना, मायबापाचं लोक तर खाल्ले नाहीत ना.
ते आई वडील पण
तुम्ही तुम्ही कमवा ना, तुमच्यात दम आहे तर, तुमचा दम आहे तर तुम्ही कमवा ना, कमवा गमवा.
हो ना,
तुम्ही मायबापाच्या अपेक्षा कशाला करता? तुम्ही तुम्हाला जन्म देऊन तुम्हाला लहानाचं मोठं करून त्यांनी चूक केली म्हणून त्यांना फेड फा त्यांना परत फेड करताव का खेटरा हाणून?
हो ना, बरोबर आहे की
हा हा त्यांनी कुणाला तुम्हाला देणं करून जर ठेवलं दहा पंधरा लाख, दहा पाच हजार तुम्ही फेडा म्हणलं तर तुम्ही बोलू शकता.
बोलू शकता, बरोबर आहे की.
त्यांनी काहीच न करता तुम्ही असं करता म्हणजे ही अन्याय आहे बघा.
हो ना.
माझ्या तर आई वडिलावर अन्याय होतच आहे, रोजच होतंय ना, अजूनही होतंय, बरेच वर्षांनी त्यांनी सण करतात.
हा.
कुणी भाऊ बघू ना कुणी दुनिया बघू, मला त्याची काही पर्वा नाही. माझ्या मायबापाचीच त्यांना पर्वा नाही तर मला काय करायचंय कुणावर? जी सगळ्याला हात जोडून विनंती आहे, जसं लेक आहे तसंच लेक पण लेकीसारखंच करावं. आई वडिलाला आपल्या लहान बाळासारखंच करावं. म्हातारपणाला काही त्यांना मागायचं नाही, काही त्यांनी मागणार नाही. जेवढी प्रॉपर्टी आहे ती तुमच्यासाठीच आहे, मुलासाठी, मुलीला काही देणार नाहीत. फक्त त्यांना पोटाला खायला आणि प्यायला घाला. दोन गोष्टी प्रेमाच्या बोला. तुम्ही मेल्याच्या नंतर बोलवू शकत नाही, खाऊ घालू शकत नाही, ती खाणार नाही, तुम्हाला बोलणार नाहीत, एवढं मात्र पाप करू नका. पुण्य घ्या जरा, मरायच्या पुढे आई वडिलाचं पुण्य घ्या.
कारण मेल्यानंतर हे देखावा.
हा, मेल्यानंतर दुनिया बघल पण मायबाप बघणार नाही, भेटणार नाही. तर मायबाप तुम्हाला दुनियात गेल्याच्या नंतर मायबापाची किंमत आठवल, सध्या आठवणार नाही.
काय करायचं पुन्हा?
हा,
बर बर धन्यवाद ताई, खरंच तुम्ही भावनिक चांगलं बोललात आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत, मला लक्षात आलं.
मी माझ्या सासूला आणि
तुम्ही एवढं एकदम मनातून भावनिकून बोललात.
मी एवढी मन घट्ट करून बघते. माझं कुणी जरी बघितलं तर माझं काही, मला काही कुणाचं हे वाटणार नाही. माझ्या माझ्या हिमतीनं माझ्या घरात जे घडतंय ते मी सांगितलेलं आहे. मला काही कुणाची पर्वा नाही, कुणी बोललं नाही बोललं तर. माझ्या घरात रेलमध्ये माझ्या आईवडिला अन्याय होत आहे ही मला सहन होत नाही, म्हणून आज मला संधी भेटली, त्याच्यामुळं मी बोलू शकले. तुम्ही मला भाऊनी संधी दिली. प्रत्येक प्रत्येकाच्या घरी आईवडिलाला सांभाळावं चांगलं. आईवडिलांनी आपल्या लेकरासाठी खूप कष्ट केलेले आहेत. आईवडिलाला दुखवू नका, डोळ्यात पाणी कोणी आणू नका आईवडिलाला, मन त्यांचं दुखावू नका. चार दिवस त्यांना सुखाचे खाऊ द्या, आपल्या लेकरा बाळात नातरुंडात त्यांना आनंदात राहू द्या. माझी एवढी विनंती आहे सगळ्याला.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर, ठीक आहे. सर्व आजीवाचं धन्यवाद, खूप चांगलं बोललात.
करा लय ती करा.
हा.